यार. या ठिकाणी आपण आहे ना तुरनालवरून सरळ आल्याच्यानंतर चिंचणी गाव ह्या चौकामध्ये चाय प्रसादी घेतली आणि हा मार्ग आहे आपला नर्मदा परिक्रमा मार्ग. थंडी असल्यामुळे इथे शेकोटी करत बसलेले आहे ते लोक आणि हा आमचा नर्मदा परिक्रमा मार्ग आहे. नर्मदे या ठिकाणी आहे ना आपण आहे ना दियत गावामध्ये इथं चहा प्रसादी घेतली. त्या चौकातून पुढे आल्याच्या नंतर आहे ना संपूर्ण गाव पास करून आहे ना गावाच्या बाहेर म्हणजे कोपऱ्यावरती एक आश्रम आहे, हनुमान आश्रम आणि बरोबर नर्मदा मैया किनारी आहे आणि किनारी त्या गाव पास त्या चौकातून सरळ ही असे आपल्याला एक पगदंडी आहे. त्या मार्ग आपला चिंचली या ठिकाणी हा मार्ग आहे. चिंचली आपल्याला देयत पास करून पुढे चिंचली हे लागणार आहे. या ठिकाणी आपण आता हे गव्हाच्या खेती म्हणजे गव्हाच्या शेतामधून हा पगदंडी मार्ग आहे. नर्मदे ते यार. या ठिकाणी आम्ही चिंचली या ठिकाणी आलेलो आहे आता चिंचली आणि आम्हाला इथे चिंचलीमध्ये आहे ना राम जानकी मंदिर आहे आणि आम्हाला आता त्या पुढे आहे ना करून देणार चिंचली या ठिकाणी आम्ही चिंचलीमध्ये. नर्मदे नर्मदे या ठिकाणी बघा आपल्याला आहे ना चिंचली गाव पास करून आल्याच्या नंतर आहे ना अशी पगदंडी लागते. गाव आहे ना भरपूर मोठं होतं, पास केलं चिंचलीनंतर आता करोंद गाव येईल. करोंद करोंद गाव येईल आणि आता वाजले 10:30 10:45. तर नेमावरपासून भरपूर आपण चाललो आहे सकाळीपासून. ते करोंद गाव आहे या ठिकाणी बघा. नर्मदे नर्मदे. या ठिकाणी आपण आहे ना आता करोंद गावामध्ये आहे ना नेमावर बसून आहे ना पुढे आलेलो आहे. चिंचली गाव पास करून आपण करोंद गावामध्ये ना एंट्री केलेली आहे. करोंद गावात आहे आता. नर्मदे हर नर्मदे हर. हे बघा आता आपण आहे ना त्या ठिकाणी आलो आहे करोंद गावामध्ये. इथं करुणाधाम आश्रम आहे आणि करुणाधाम आश्रमापासून आपण पुढे एक अन्नक्षेत्र आहे, त्या पुढे जाणार आहे. हे करुणाधाम आश्रम या ठिकाणी आहे चिंचली गावामध्ये. आपण करुणाधामला इथे, कारण आत्ता वाजलेत एक 10:45च. आम्ही पण काही पुढच्या गावासाठी म्हणजे पुढच्या गावाला आपल्याला एक इथं नदी संगम आहे, नदी संगम पार करून पुढे जाणार आहे. नर्मदे यार. या ठिकाणी बघा आपण करुणाधाम आश्रम आहे. ह्या आश्रम बरोबर मैया किनारी आणि ह्या आश्रमावरती येणे आणि आपण करोंद गावामध्ये. नर्मदे नर्मदे यार. या ठिकाणी आपण बघू शकता हे करुणाधाम आश्रम आहे. ह्या आश्रमावरती आपण आहे आणि हा आश्रम आपल्याला बरोबर मैया किनारे आश्रम आहे आणि या ठिकाणी आपण आहे ना हे बघू शकता हा आश्रम या ठिकाणी. नर्मदे हर.
हे नर्मदा मैयाचं मंदिर आहे या ठिकाणी आणि बरोबर नर्मदा मैयाच्या मंदिर आहे आणि ह्या मंदिराच्या इथेच आपल्याला जो आश्रम आहे, करुणाधाम आश्रम, या ठिकाणी करोंद गावामध्ये, MP Madhya Pradesh आणि देवास जिल्ह्यामध्ये. नर्मदे ते यार. आपण कोरंद गाव पास केल्याच्या नंतर त्यांना पंप हाऊस आहे. हा पंप हाऊस लागतो आपल्याला बाहेर आल्याच्या नंतर. आणि आपल्याला आहे ना कोरणगाव पास केल्यानंतर बिजलगाव या ठिकाणी आपण आता आहे ना कोरणगावच्या बाहेर आल्याच्या नंतर आपल्याला पुढे लागणारे हे बिजलगाव. हे नर्मदा मैया किनारी आहे बरोबर. आपण या नर्मदा मैया किनारी चाललेलो आहे. बिजलगाव ही आपल्याला जी ह्या ठिकाणावरून दिसते ही नर्मदा मैया आहे आणि मैयाच्याच बरोबर आपण आहे ना एक 100 ते 150 फूट अंतर आहे, 150-200 फूट अंतर असेल. त्या अंतरावरून आपण ह्या पण बिजलगाव या ठिकाणी चाललेलो आहे पुढे अमरकंटककडे. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी आपण बिजलगाव या ठिकाणी आलेलो आहे. आता बिजलगाव आहे आपल्याला नर्मदा मैया किनारी. सर्व जी गावं जेवढी लागतात तेवढी नर्मदा मैया किनारीचे. नर्मदे हर. या ठिकाणी बघा, आपण आहे ना जिथं आहे ना हे बिजलगाव आहे. या बिजलगावात आहे आपण आणि आपण आहे ना आता इथे बरोबर नर्मदा मैया किनारी आहे आणि सर्व गावं नर्मदा मैया किनारी आहे. करोंद गावापासून आल्याच्या नंतर पुढे आपल्याला जे बिजलगाव लागले तर नर्मदा मैया मंदिर आहे. ह्या ठिकाणी आपल्याला एक भोजन व्यवस्था आहे. आत्ता मी भोजन करणार या ठिकाणी. हे बघा, हे बिजलगाव आहे नर्मदा मैया किनारी, बरोबर बिजलगावामध्ये. नर्मदे हर. हे हर. बिजलगाव पास करून आल्याच्या नंतर पिपलनेरिया 1 किलोमीटर अंतरावर आहे. ते पास केल्याच्या नंतर मा नर्मदा रेवा समिती आश्रम आहे आणि पंचमुखी हनुमान आहे पिपलरिया या ठिकाणी. आणि ते पास करून आल्याच्या नंतर मला एक आहे ना नदी संगम आहे, कुडी नदी संगम. त्याच्यानंतर मला आहे ना चिपनेरिया गाव लागणार आहे पुढे आणि एक नदी संगम आहे. आणि या ठिकाणी मला चिपनेरिया या ठिकाणी जायचं आहे. आता मी बिजलगाव पास करून आले हो, पिपलनेरिया पास केलं का चिपनेरिया हे या ठिकाणी अंतर आहे. आणि हा माझा रोड मार्ग आहे. आता नदी मैयाच्या मैया तटालाच आहे पण रोड मार्ग आहे. नर्मदे हे या ठिकाणी बघा, हे पिपलनेरिया आणि चिपरिया, चिपरी, चिपनेर, सॉरी चिपनेर, चिपनेर, चिपनेर हे ना आपल्याला समोर दिसतं आहे नर्मदा मैया आहे. ह्या मैयाचा जो संगम आहे ना, कोकडी नदी संगम आहे ही. हे समोर नर्मदा मैया ही आहे, ही कोकडी नदी संगम आहे. चिपनेर या ठिकाणी आणि पिपल नेरिया या ठिकाणी आणि हा खडीचा रोड आहे सर्व. नर्मदे हर. या ठिकाणी बघा, छोटी चिपनेर, हरदा, टिंबरी, बैतूल करताना आणि आपण नेमावर इथून 26 किलोमीटर आत्तापर्यंत इथपर्यंत आलेलो आहे. बिजलगाव 5.8 आणि या ठिकाणी नर्मदा मैयाचाच हा ब्रिज आहे या ठिकाणी आपण पाहतोय. आणि इकडं भोपाल 111 आहे, सिहोरा 94 आणि बैरुंदा 33. हा ब्रिज आहे, ही नर्मदा नदीचा ब्रिज आहे. तर 26 किलोमीटर अंतर पार करून आपण छोटी चिपनेर या ठिकाणी चाललेलो आहे. नर्मदे नर्मदे. आपण छिपानेर पास करून आल्याच्या नंतर आपल्याला आहे ना एक सिप नदी संगम आहे छिपारेसमध्ये, सिप नदी संगम आहे. आणि आपल्याला सातदेव या ठिकाणी ना पुढे सिप नदी क्रॉस केल्यानंतर सातदेव पुढे येणार आहे. त्या ठिकाणी आपण छिपारेस पास करून कोकडी नदी संगम पास करून पुढे आलेलो आहे. आता जेव्हा पुढचा जो संगम येणार ना आपल्याला, तो सिप नदी संगम आहे. बरोबर नर्मदा मैया तटाला आहे ना, ती नर्मदा मैयाला मिळते. आणि आपलं जो परिक्रमा आहे ना, हा जो मार्ग आहे ना, हा नर्मदा मैयापासून आहे ना फक्त 100 फूट अंतरावरून ही जी रोड आहे त्या रोड मार्ग आहे. आणि आपल्याला समोर ही नर्मदा मैया दिसते या ठिकाणी. नर्मदे नर्मदे हर. हे आपल्याला आहे ना हे चौरसखेडा गाव आहे नर्मदा मैया किनारी. हे आता आपण हे चौरसखेड्याच्या नंतर आपल्याला पुढे सातव लागणार आहे या ठिकाणी. नर्मदे यार. या ठिकाणी आपण पाहू शकता आपल्याला आहे ना हे चौरसखेडा पास करून आल्याच्या नंतर असे एक ही गव्हाची शेती, इथं सर्व गव्हाचीच शेती, बरेच किलोमीटर आलो आहे गव्हाची शेती होती. आपल्याला नर्मदा मैया त्या किनाऱ्यावरून आहे ना ते तट आहे, म्हणजे त्या बाजूला आपल्याला आहे ना की नर्मदा मैया आहे त्या ठिकाणी. आणि आपण नर्मदा मैयाच्या बाजूने इकडनं हा जो आहे ना शिमेटी रोड आहे, इकडून जवळजवळ आहे ना 15 किलोमीटर पाहतो शिमेटी रोड आहे, चांगला रोड बनवलेला आहे या ठिकाणी. आणि नर्मदा मैया किनारीच रोड आहे हा. आणि आपल्याला ह्या ठिकाणी जर आपण पाहतोय तर सर्व आहे ना गव्हाचीच शेती आहे. आपल्याला आहे ना चौरसखेडा पास करून चौरसखेड्याला एक नवीन आश्रम चालू झाला आहे, एक 15 दिवस झालेत त्या ठिकाणी. आणि राधाकृष्ण मंदिर आहे चौरस खेडा या ठिकाणी. आणि मेकलसुद्धा आश्रम बंद आहे, तो आश्रम बंद झाला आहे. आणि चौरसखेडा इथे. आणि आपल्याला आहे ना इथे आता सातदेव या ठिकाणी 5 किलोमीटर अंतर आहे. आणि आपल्याला त्या ठिकाणी सातदेव इथे त्या ठिकाणी आपण 5 किलोमीटर अंतर आहे, इथे आपल्याला आश्रमावरती रात्रीची विश्राम व्यवस्था आहे. नर्मदे हर.
नर्मदे या ठिकाणी आपण चौरसखेडा पास करून आल्याच्या नंतर आपल्याला जो नदी संगम जो लागतोय ना, हा सीप नदी संगम आहे. सीप नदी आहे, हिचं नाव आहे ना सीप नदी आहे. हा जो आहे ना सीप नदीचा पूल आहे आणि हा बरोबर नर्मदा मैयाला आहे ना, नर्मदा मैयाच्या आहे ना बाजूला आहे आणि आपण आहे ना नर्मदा मैयाचा हा संगम आहे ह्या सीप नदीचा आणि चौरसखेडा आणि सातदेव याच्यामध्ये आहे ना ही जी सीप नदी वाहते, मोठी नदी आहे, सगळ्यात मोठी नदी आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला सीलकंठ या ठिकाणी पुढे सातदेव पास झाल्याच्या सातदेवच्या नंतर सीलकंठ येते आपल्याला या ठिकाणी. ही जी आहे ही आपण पाहतो ही सीप नदी आहे. या ठिकाणी आपण जी पाहतो ही सीप नदी पास करून आपण ह्या सीप नदीचा पूल आहे. या ठिकाणी आपण सीप नदीवरून चाललो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपण आहे ना ही जी शेती दिसते ना ही सगळी गावाची शेती आहे. इकडं आहे ना सगळी शेती आहे, भरपूर कितीतरी शेती आहे. आणि इकडे आहे ना सर्व घरं आणि ह्या घरांच्या पलीकडून आपली नर्मदा मैया वाहते. म्हणजे बघा ह्या ठिकाणीवरून इथून रोड आहे. आपण जे पाहतो ना हे जे आहे ना आपण जे एक चाललो आहे ना आता आहे ना सिलकंठ या ठिकाणी चाललेलो आहे. आणि सातदेव पास करून आपण सिलकंठ या ठिकाणी चाललेलो आहे. आपल्याला आहे ना चीप नदी क्रॉस करून आहे ना चीप नदी संगम क्रॉस करून आल्याच्यानंतर आपण सातदेव इथे आलो. सातदेवमध्ये आहे ना सातदेव एक आणि इथं सर्व शेती शेती शेतीवरती शेती, भरपूर लोकांना शेती आहे. 200 200 300 300 एकर MPमध्ये UPमध्ये या ठिकाणी बघा. आणि आपण जे पाहतोय ते इकडनं शेती आणि हा रोड आणि इकडनं सर्व सातदेव यांचे एक सातदेव हा आहे ना एक गाव आहे आणि त्याच्या पलीकडून नर्मदा मैया वाहते. नर्मदे नर्मदे हर. या ठिकाणी आपण पाहतो ना हा जो सातदेववरून आहे ना निघल्याच्या नंतर आहे ना आपल्याला जो ह्या रोड दिसतो ना हा नर्मदा परिक्रमा मार्गावरती आहे ना सर्व आहे ना रेती असल्यामुळे आहे ना सर्व वाळूच्या गाड्या ज्या चालतात ना रेतीच्या गाड्या, हे रेतीचे हे सर्व चिखल आणि चिकट झालेलं आहे, ते चिखल झालेलं आहे. चालायला परिक्रमावासींना थोडी तकलीफ होते. नर्मदे या ठिकाणी आपण आहे ना सिलकंठ गावामध्ये आलेलो आहे. अजूनही आपल्याला 1 ते 1.5 किलोमीटर जायचं आहे. पण आज भरपूर टाईम झाला, 5:30 वाजले या ठिकाणी. सकाळी 6 वाजता नेमावरवरून निघालो होतो. नेमावर ते सीलकंठ म्हणजे रनिंग आहे ना कमीत कमी आहे ना 40 किलोमीटर याच्यात रनिंग झाली असेल आजची रनिंग. हे आपण या ठिकाणी आहे मी तर हे बाकीच्या परिक्रमावासी कुठून आले ते नाही माहिती, पण आपल्याला आता मैया किनारी आहे, किनारा मार्गेच चाललो आपण आत्तापर्यंत. नर्मदे यार या ठिकाणी बघा आपण सिलकंठ इथं आहे ना, बरोबर मैया किनारे आश्रम आहे आणि किनाऱ्यावरती समोर मैया दिसते. हा आपल्याला आश्रम आहे, हे आश्रम आहे, हे गेटच्या आत आपल्याला जायचं आहे. हा आश्रम आहे आणि आपण सिलकंठ या गावामध्ये आहे. त्या गावातून आपल्याला आजची आहे ना रात्रीची विश्राम व्यवस्था. नर्मदे नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपण आहे ना सिलकंठवरून आहे ना रात्रीची आहे ना विश्राम व्यवस्था ते होती आपल्याला आहे ना. सिलकंठच्या मा नर्मदा आश्रमावरून आपण आहे ना सरळ आहे ना ह्या मार्ग आहे आपल्याला आणि रोड मार्ग आहे मैया त्या साईडला आहे आपल्या उजव्या हाताला. आणि आहे ना आपल्याला जायचं आहे नीलकंठ या ठिकाणी, सीलकंठ नीलकंठ या ठिकाणी. नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपल्याला ह्या हाताला जायचं आहे. मा नर्मदा परिक्रमा मार्ग हावे सोडून दिल्याच्या नंतर आहे ना या हाताला आहे, डाव्या हाताला जायचं आहे. नर्मदे नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपण मंडी आहे ना, मंडी आली, ही मंडी आहे आणि ही शाळा आहे मंडीची, शासकीय शाळा. आणि शाळेच्या ह्या आपल्याला शाळेच्या बाजूनेच आहे ना नर्मदा मार्ग आहे. हा आपल्याला उजव्या हाताला आहे ना खाली नर्मदा मार्ग आहे आपल्याला. ह्या बरोबर मंडीच्या बाजूने आपल्याला नर्मदा मार्ग आहे. हा पुढे आपल्याला नीलकंठ या ठिकाणी जायचे. नर्मदे.